ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सन्मती विद्यालयामध्ये विविध उपक्रमांनी प्रवेशोत्सव. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय येथे नूतन विद्यार्थी प्रवेशोत्सव समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
सदर कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व सरस्वती पूजनाने करण्यात आली. अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक सी जी तेरदाळे हे होते. उद्योजक विनोद भोरे, पूजा भोरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पर्यवेक्षक पी बी शेट्टी, इक्बाल पेंढारी, दत्तात्रय कांदळकर, रुपाली हापटे, विनोद हापटे, लक्ष्मण कारंडे, पत्रकार गजानन खोत, प्रमोद परीट, बसगोंडा कडेमणी, विनयकुमार पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लेझिम व ढोलाच्या निनादात नूतन एकशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांचे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वाजत गाजत स्वागत करण्यात आलं. यावेळी मनोरमा कांबळे हिने इंग्रजी भाषेतून मनोगत व्यक्त केलं. तसेच मान्यवरांच्या हस्ते गरीब विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तक, शैक्षणिक साहित्य वाटप देखील करण्यात आलं. मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण समारंभ संपन्न झाला. मुख्याध्यापक सी जी तेरदाळे म्हणाले, बाहुबली विद्यापीठ संचलित सन्मती विद्यालय हे उपक्रमशील शाळा म्हणून पंचक्रोशीत नावलौकिकास पात्र आहे. त्यामुळे येथे गुणवत्तेबरोबर पटसंख्याही दिवसागणिक वाढत आहे. संस्था पदाधिकारी, शालेय समितीचे सदस्य व अध्यापकांच्या बळावर या शाळेने परिसरामध्ये गुणवत्ता वाढीसाठी आदर्शवत कार्य केलं आहे. प्रवेश उत्सवाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांना नवीन वर्ग, नवीन मित्र, नवीन परिसर, नवीन शाळा हा अनुभव येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय हित लक्षात घेऊन भविष्यात अनेक प्रशासकीय पदावर अधिकारी म्हणून यश मिळवत गावचे नाव उज्ज्वल करावे. स्वागत व प्रास्ताविक पर्यवेक्षक पी बी शेट्टी यांनी केलं. ए पी चौगले यांनी सूत्रसंचालन केले. मुख्याध्यापिका दीपाली खाडे यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.